तुम्हाला ही माहिती कोणी दिली मिल्क चार्जरची माहिती?
एकाने वापरलेलं त्यांनी मला सांगितले की बाबा असं असं मिल्क चार्जरनं फरक पडतोय माझी मस्त गाब वगैरे गेली म्हणून मी ते वापरायला चालू.
हां. तुम्ही लगेच काय विश्वास ठेवला हो?
ते माणूस कसं आजारी पडल्यानंतर ह्या दवाखान्यात जा त्या दवाखान्यात जा आपण कसं म्हणतोय मग त्यानंतर बाबा सगळं केलं हे पण करून बघूया.
हां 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 हां. बरोबर बरोबर. करू हां.
त्यावर आम्ही केलं म्हटलं जाऊ तिकडं एवढं एक किलो बघूया काय होत पण तसं मी आणायला चालू केलं.
बर. तीस किलोमीटरवरून आपण मिल्क चार्जर आणलं तरी सुद्धा आता बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात की एवढ्या लांबनं कवा आणायचं आणि कवा वापरायचं?
हो.
नाही, आम्हाला त्याचा रिझल्ट मिळाला नाही.
रिझल्ट मिळाला नाही.
हा.
रिझल्ट भेटला नाही.
दूध घरात म्हणा खायला मुलांना घट्ट त्याच्यापासून तूप आपल्याला मिळालं. आपले किती परत लोणी वगैरे आता माझ्या फ्रीजमध्ये सध्या लोणी आहे तूप आहे.
बर.
कारण आपल्या मुलांना आपण बाहेर विकत आणण्यापेक्षा कारण आता भेसळ दूध भरपूर मिळायला लागले त्याच्यापेक्षा आयुर्वेदिक मिळू दे आपली मुलं पण खातील.
बरोबर अगदी बरोबर. वैदिक मिळालं पाहिजे.
हा.
आता दुधाच्या चवीमध्ये काय बदल झाले हो?
घट्ट झाले आणि प्यायला पण छान वाटत गोडी लागते आणि
ते. अगोदर दूध कसं असायचं?
पातळ एकदम एवढं म्हणजे टेस्ट
पातळ एकदम.
आणि शाही तरी यायची का मॅडम?
लागत नव्हतं.
नाही नाही. आता दोन वेळा सांगते तुम्ही दोन वेळा शाई येते. दोनदा शाई येते.
आणि अगोदर एकदा शाही यायला डोक्याला ताप यायचा.
डोकं होय. कारण पाणी पितोय का चहा पितोय हे काही कळत नव्हतं.
कळत नव्हतं.
कळत नव्हतं.
आणि आता दुधात पण गोडी वाढली आणि शाही सुद्धा घट यायला लागली.
हो.